स्वराज्य स्थापनेच्या हाकेने प्रेरित होऊन शिवरायांसोबत असंख्य मावळे अगदी जिद्दीने लढले. पण फक्त मावळेच नाही तर या शिवकार्यात महाराजांसोबत ताकदीने उभे राहिले ते म्हणजे प्राचीन गडकोट. कोरबारसे मावळात सवासनी घाटाच्या माथ्यावर असाच एक प्राचीन पहारेकरी उभा आहे आणि तो पहारेकरी म्हणजे किल्ले कोरीगड.
जय शिवराय मित्र हो, आज आपण कोरीगडाला भेट देण्यासाठी निघालोय. आता कोरीगड म्हटलं तर आपणा सगळ्यांच्या डोळ्यांसमोर चित्र उभं राहिलं असेल त्या पायऱ्यांचं, त्या पायऱ्यांवरून वाहत येणाऱ्या पाण्याचं. पण खरं तर कोरीगडाचं सौंदर्य फक्त त्या पायऱ्यांपुरतं मर्यादित नसून एकंदरीत कोरीगडच खूप सुंदर गड आहे. आणि कोरीगडाचं तेच सौंदर्य, कोरीगडाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आता आपण निघालोय पेठ शहापूर गावाला. पण तत्पूर्वी आता आपण आहोत कर्जतमध्ये आणि माझ्या पाठीमागे तुम्ही विठुरायांची ही मूर्ती पाहत असाल. विठुरायांचं दर्शन घेऊयात आणि मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात.
नदी डोंगरातून खाली उतरली की तिच्या सभोवताली जो विस्तीर्ण प्रदेश तयार होतो त्याला खोरं असं म्हणतात आणि सह्याद्रीच्या दोन डोंगर रांगांच्या मधल्या या खोऱ्यालाच मावळ म्हणतात. पुण्याखाली अशी एकूण 12 मावळं आहेत. एकंदरीतच मावळ प्रांत विस्तीर्ण असल्यामुळे त्याचे हे 12 भाग करण्यात आले आहेत. त्यापैकी कोरबारसे मावळात घनगड, कोरीगड यांसारखे किल्ले वसलेले आहेत.
साधारणपणे 2-2.5 तासांच्या प्रवासानंतर आपण या कोरीगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या या पेठ शहापूर गावामध्ये येऊन पोहोचलोय.
कोरबारसे मावळामध्ये लोणावळ्यापासून साधारणपणे 20 ते 22 किलोमीटर अंतरावर पेठ शहापूर हे गाव वसलेलं आहे. साधारणपणे 35 ते 40 घरांची ही छोटेखानी वस्ती. पेठ शहापूर म्हणजे या कोरीगड किल्ल्याचं पायथा गाव.
सो पेठ शहापूरला पोहोचून गाडी वगैरे पार्क केल्याच्या नंतर इथून आपली पैदल भ्रमंती चालू होते. आपल्या पाठीमागे तिकडे तुम्हाला कोरीगड दिसत असेल, पण आपल्या आजच्या या प्रवासामध्ये आपल्यासोबत नेहमीप्रमाणे प्रथमेश आणि रोहन तर आहेच, पण आज आपल्याला दोन नवीन मेंबर जॉईन झालेत. त्यामध्ये पहिला आहे आदेश. हा आपल्या SPO bhramanti परिवाराचा मेंबर आहे आणि या मावळ विभागाचा लोकल आहे आदेश कडू. आणि दुसरा मेंबर जो आपल्याला जॉईन झाला आहे तो म्हणजे शुभम. आता शुभमचा परिचय असं की आमचा बालमित्र आहे, आम्ही शाळेपासून सोबत होतो. रोहन असेल, प्रथमेश असेल, मी असेल आणि शुभम असेल, एका शाळेमध्ये एका वर्गामधले आहोत. आणि खरं तर खूप प्राऊड फील होतं की अजून देखील आमची शाळेची मैत्री अजून देखील शिल्लक आहे, त्यामुळे खूप चांगलं वाटतं. चला निघायचं आपण. बरं, हा आदेश, हा शुभम, हा रोहन आणि हा प्रथमेश.
कोरीगडाची चढाई श्रेणी ही मध्यम दर्जाची असून गडावर जाणारी वाट अतिशय सोपी आहे. त्यामुळे आपल्याला गडावर जाण्यासाठी गाईडची गरज भासत नाही. पण या गडावर जाण्यासाठी एकूण दोन वाटा आहेत. पहिली वाट या पेठ शहापूर गावातून जाणारी वाट, जिने सध्या आपण वर चाललोय, आणि दुसरी वाट अलीकडेच असणाऱ्या आंबवणे गावातून जाते. पण ती वाट काहीशी अवघड असल्यामुळे बहुतांशी पर्यटक या पेठ शहापूर गावातूनच गडाकडे जातात.
या वाटेने आल्याच्या नंतर नको, मी जातो डायरेक्ट, कारण माईक बंद आहे माझा. ट्रेकला स्टार्ट केल्यापासून पाण्याचं एक थेंब देखील पडलेलं नाही आहे, म्हणजे बिलकुल पाऊस नाही आहे. बट I wish की पाऊस पडावा, कारण पाऊस पडला नाही तर धबधब्यावर पाणी नसेल आणि त्या धबधब्याचं पाणी पायऱ्यांवर येणार नाही, तर आपल्याला ते सीन्स भेटणार नाही. आपण कोरीगडाकडे येण्यासाठी निघालो, केवळ 15 मिनिटं झाले असतील. त्यानंतर आपल्याला इथे कोरीगडाची माहिती देणारा हा माहिती फलक पाहायला मिळतो. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा फलक लावण्यात आलेला आहे. या कोरीगडाची जी नावं आहेत, जसे की कुवारीगड, कोराईगड, कोवारी, कुवारी, कोरीगड, जे विशिष्ट नावं आहेत ते इथं आपल्याला कळतात. मला तर या किल्ल्याचं कोरीगड आणि कोराईगड हे दोनच नावं माहिती होती, पण बाकीची नावं मला आत्ता माहिती झाली. पण या किल्ल्यावर, हा किल्ला बहमनींच्या काळापासून इंग्रजांच्या ताब्यात जाईपर्यंत मधल्या काळामध्ये जो काही इतिहास आहे तो या फलकावर आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्या फलकाच्या खालीच इथे कोरीगडाचे गडसेवेकरी त्यांच्या माध्यमातून हे काही नियम लावण्यात आलेले आहेत, ते तुम्ही अवश्य वाचा. या कोरीगडाचा इतिहास अवश्य वाचा. आणि त्यानंतर या फलकांपासून पुढेच आपल्याला या कोरीगडाच्या पायरी मार्गाला लगेचच सुरुवात होते. आता मला वाटते काही शाळकरी विद्यार्थी देखील कोरीगडाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. शाळेला सुट्टी आहे म्हणून ते आलेत, पण या कोरीगडाला असेच बहुसंख्य पर्यटक भेट देत असतात.
गड प्रवासाला सुरुवात केल्यानंतर अगदी काहीच वेळात या कोरीगडाच्या सुप्रसिद्ध अशा पायरी मार्गाची सुरुवात होते.
सध्या आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणच्या रील्स इंस्टाग्रामवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होताना आपल्यापैकी अनेकांनी पाहिले असतील आणि त्या पाहून आपल्यापैकी अनेकांना इथे येण्याची इच्छा देखील होत असेल. आणि स्वाभाविक गोष्ट आहे, कारण हा स्पॉट तितका सुंदर आहे की प्रत्येकाची येण्याची इच्छा होत असेल. फरक इतकाच आहे की सध्या पाऊस नसल्यामुळे या ठिकाणाहून पाणी वाहत येत नाहीये आणि या पायऱ्या तुम्हाला ओसाड दिसत असतील. पण आपल्यापैकी अनेकांनी या पावसाळ्यामध्ये इथे येण्याचं ठरवलं असेल तर हा स्पॉट आहे कोरीगडावर आणि मी तुम्हाला आवाहन करतोय की अवश्य या पावसाळ्यामध्ये या कोरीगडाला भेट द्या आणि इथे येऊन खुशाल व्हिडिओ बनवा. फक्त त्यासोबत माझी विनंती तुम्हाला अशी राहील की ती व्हिडिओ बनवत असताना फक्त व्हिडिओ पुरता मर्यादित न राहता या कोरीगडाचा इतिहास काय आहे, या कोरीगडाची माहिती काय आहे ती जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करा. कारण तुम्ही जेव्हा ती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न कराल ना, आपोआपच तुमचं भान सुटणार नाही. या गडावर व्हिडिओ बनवत असताना या गडाचं पावित्र्य आपोआपच तुमच्याकडून राखलं जाईल. पण हे कधी होईल, जेव्हा तुम्ही या गडाचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न कराल, कारण तेव्हा तुम्हाला कळेल की या गडासाठी शिवरायांच्या मावळ्यांनी कशा प्रकारे रक्त सांडलेलं आहे, रक्त आटवलेलं आहे. आणि ते जेव्हा तुम्हाला समजेल त्यावेळी तुमचं कोणत्याही प्रकारे भान सुटणार नाही आणि या गडाचं पावित्र्य तुमच्याकडून राखलं जाईल. या गडावर कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक तुमच्याकडून आपोआपच होणार नाही. कोरीगडाचा हा जो पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाने पुढे येत असताना अगदी काहीच वेळामध्ये आपल्याला या पायरी मार्गाच्या उजव्या बाजूला इथे ही कातळ खोदीव गुहा पाहायला मिळते.
पायरी मार्गावर असणाऱ्या या गुहेच्या शेजारीच गणेशाची एक कोरीव मूर्ती आहे, जिथे सध्या एक छोटंखानी मंदिर बांधले. मंदिरामध्ये असणाऱ्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि पायरी मार्गाने पुन्हा एकदा पुढे निघायचं.
या कोरीगडाच्या त्या पायऱ्यांवरून जो पाणी वाहत असतो पावसाळ्यामध्ये, तो पाणी कुठून येतो? तर तो पाणी येतो इथून. इथे पाठीमागे हा जो धबधबा आहे, पावसाळ्यामध्ये या धबधब्याचंच पाणी त्या पायऱ्यांवरून खाली वाहत असतं. पण सध्या बिलकुल पाणी नसल्यामुळे, बिलकुल पाऊस नसल्यामुळे या धबधब्याला देखील पाणी नाही आणि त्या पायऱ्यांवर देखील पाणी नाही आहे. या पायरी मार्गाने आपण जेव्हा पुढे चालत येतो तेव्हा इथे तुम्ही पाहू शकता, इथे हा पायरी मार्ग सरळ वर जातोय, पण इकडे या बाजूला एक वाट जाते. त्या वाटेने आपण पुढे गेलो की आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. इथे हे भुयारी टाकं आहे, याच्यामध्ये सध्या अंधार आहे पण पाणी देखील नाहीये. या विभागामध्ये अजून देखील पाहिजे तसा पाऊस पडत नाहीये, त्यामुळे या टाक्यांमध्ये आपल्याला सध्या तिला पाणी दिसत नाहीये. पण जेव्हा पाणी पडेल, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा या टाक्यांमध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं असतं. आताच आपण खाली जे पाण्याचं टाकं पाहिलं त्या टाक्याच्या वरतीच म्हणजे थोडासा पायरी मार्ग आणखी चढून आल्याच्या नंतर आपल्याला इथे आणखी एक कातळ खोदीव पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. या इकडे तर इथे देखील एक पाण्याचं टाका आहे, तुम्ही पाहू शकता. हे पूर्णपणे असं कातळामध्ये दरवाजा वगैरे केलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये इथे पाण्याचं हे टाकं आहे. तर या पाण्याच्या टाक्यामधले जो पाणी आहे ना, इतका स्पष्ट आणि इतका स्वच्छ आहे की इतक्या अंधारामध्ये देखील आपल्याला या पाण्याचा, या टाक्याचा तळ दिसतोय. इतका क्रिस्टल क्लिअर पाणी आहे आणि या टाक्यामधलं पाणी पिण्यासाठी वापरलं जातं. सो तुम्हाला पाण्याची गरज भासली तर तुम्ही या टाक्यांमधून तुमच्या बाटल्या भरून घेऊ शकता आणि इथे पाणी पिऊ शकता. तर हे आपलं टाकं वगैरे बघून झालंय आणि आता आपण गडाच्या दिशेने निघूयात. आता काय थोडंसं अंतर राहिलंय, त्यानंतर आपला गडाचा दरवाजा लागणार आहे आणि तिथून मग काय गडाचा माथा अगदी जवळ आहे. पण आपले दादा आहेत ना, आपले दादा नेहमी आपल्याकडे खूप मेहनत घेत असतात आणि व्हिडिओमध्ये जे काही आम्हाला तुम्ही जे काही मी तुम्हाला स्क्रीनवर दिसतो त्यामागची सगळी मेहनत आपल्या प्रथमेश दादांची असते. हे बाई इकडे अंधार पडला. भुयारी टाकं नाही, I think हे पहारेकऱ्यांची खोली आहे. मला वाटतंय हे पहारेकऱ्यांसाठी केलेली खोली आहे, कारण आतमध्ये काय कोणतं टाका वगैरे नाहीये.
कोरीगडाच्या सौंदर्यात भर घालणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गडाची चौफेर तटबंदी.
या कोरीगडाच्या प्रवासामध्ये आपण आतापर्यंत वाटेमध्ये त्या पायऱ्या पाहिल्या, येताना वाटेमध्ये गुहा पाहिली, गणपतीचं मंदिर पाहिलं, कातळ खोदीव पाण्याचे टाके देखील पाहिले आणि हे सगळे पाहत असताना आपण या गडाच्या पहिल्या दरवाजापाशी, अर्थातच या गणेश दरवाजापाशी येऊन पोहोचलो.
भरभक्कम बुरुज, मजबूत अशी तटबंदी या अभेद्य समीकरणाच्या मध्ये स्थित असणारा कोरीगडाचा हा महाकाय गणेश दरवाजा. कोरीगडाच्या या प्रचंड अशा महाद्वारावर दरवाजाचे फलाट नव्याने बसवण्यात आले आहेत.
या फलाटाच्या दरम्यानच एक आणखी एक छोटेखानी असा फलाट केलेला आहे ज्याच्या थ्रू आपण आतमध्ये जाऊ शकतो. तर अशा प्रकारचा हा छोटासा फलाट आहे या दरवाजाच्या दरम्यानच. आतमध्ये पोहोचल्यानंतर या दरवाजाच्या सुरक्षेसाठी आपण जर का पाहिलं तर संपूर्ण ही तटबंदी, तर ही तटबंदी तुम्हाला आधी मी वरती जाऊन दाखवतो.
तर या तटबंदीच्या कोपऱ्याने आपण या गडाच्या जो पहिला दरवाजा आहे गणेश दरवाजा, त्याच्या अगदी माथ्यावर येऊन पोहोचलो. म्हणजे गणेश दरवाजाच्या वरती सध्या आपण आहोत आणि इथूनच तुम्हाला या गडाचा जो बुरुज आहे, या दरवाजाच्या संरक्षणासाठी जो बुरुज केलेला आहे तो दिसत असेल आणि या गडाची तटबंदी देखील दिसत असेल. त्या गणेश दरवाजातून आत आल्याच्या नंतर काटकोनात वळल्यानंतर आपण सरळ या कोरीगडाच्या माथ्यावर येऊन पोहोचलो आणि कोरीगडाच्या माथ्यावर पोहोचल्या पोहोचल्या आपल्या समोर आपल्या नजरेस पडतं या कोरीगडावरील भव्य असं पठार.
कोरीगडाचा माथा म्हणजे एक विस्तीर्ण स्वरूपाचं पठार आहे, ज्या माथ्यावर प्रवेश केल्यानंतर अगदी सुरुवातीलाच दोन चौथरे उभारलेत, ज्या चौथऱ्यांवर या कोरीगडाविषयीची माहिती दिलेली आहे. गडमाथ्यावर शंभू महादेव, मारुतीराया व गडदेवता कोराई माता अशी एकूण 3 मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात, ज्यापैकी अगदी सुरुवातीलाच शंभू महादेवांचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर असणाऱ्या नंदीच्या पाया पडत गाभाऱ्यात प्रवेश करायचा आणि शंभू महादेवांसमोर नतमस्तक होत महादेवांचं दर्शन घ्यायचं.
या महादेव मंदिराच्या जस्ट पाठीमागे पाण्याचे दोन विस्तीर्ण तलाव आपल्याला पाहायला मिळतात. इथे तुम्ही पाहू शकता हा पाण्याचा भला मोठा तलाव आहे आणि याच्या शेजारी तिकडे देखील पाण्याचा एक तलाव आहे. सध्या आपण कोरीगडावर असणाऱ्या पाण्याच्या तलावाच्या शेजारी बसलोय. आता पावसाळ्यामध्ये हे तलाव तुडुंब भरलं जाईल, कोरीगडावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या देखील वाढली जाईल. पण या पावसाळ्यामध्ये ट्रेंडिंगचा विषय असेल तो म्हणजे पावसाळी बेडकांचा. अनेकदा आपल्यापैकी अनेकांना अशा प्रकारे ट्रोल केलं जाईल की तुम्ही पावसाळी बेडका आहात का, तर तुम्ही फक्त पावसाळ्यामध्ये फिरण्यासाठी बाहेर निघता, मग खरंच तुम्ही पावसाळी बेडका आहात का? तर निश्चितपणे नाही. तुम्ही फक्त जर का पावसाळ्यामध्ये फिरताय, उन्हाळ्यामध्ये फिरताय, हिवाळ्यामध्ये फिरताय, तो तुमचा वैयक्तिक विषय आहे, कोणालाही तुम्हाला ट्रोल करण्याचा अधिकार नाही. पण तुम्ही पावसाळी बेडकं कधी ठरता? जेव्हा तुम्ही गडांवर येता, गडांवर असणारे हे तलाव आहेत, गडांवर असणारे जे पाण्याच्या टाक्या आहेत, त्या पाण्याच्या टाक्यांमध्ये तुम्ही पाय टाकून बसता, त्या पाण्याच्या टाक्यांमध्ये तुम्ही उड्या मारता, त्यावेळी निश्चितपणे तुम्ही पावसाळी बेडकं ठरत असता. त्याचं कारण म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये देखील हे तलाव असतील, हे पाण्याचे टाके असतील, शिवभक्तांसाठी पवित्र स्थळ आहेत आणि आज देखील शिवभक्तांसाठी ते पवित्र स्थळ आहेत. आणि अशा या पवित्र स्थळी तुम्ही जर का येऊन आंघोळी करत असाल तर निश्चितपणे तुम्ही पावसाळी बेडकं आहात. अन्यथा तुम्ही कधीही फिरा, तो तुमचा वैयक्तिक विषय असतो आणि तुम्ही कोणाला तुम्हाला बोलण्याचा अधिकार देखील नसतो.
पुढे आपण शक्तिदेवता मारुतीरायांच्या मंदिरापाशी जाऊन पोहोचलो. या मंदिराच्या पाठीमागेच पाण्याची एक विहीर खोदलेली आहे. गडावर ठिकठिकाणी असणाऱ्या प्राचीन इमारतींचे अवशेष पाहत आपण दक्षिण बुरुजाच्या दिशेने निघालो.
गडाच्या माथ्यावर असणारं हे पठार खूप विस्तृत स्वरूपाचं आहे आणि या पठारावर आपल्याला ठिकठिकाणी अशा प्राचीन वाड्यांचे अवशेष वगैरे पाहायला मिळतात. आपण गडावर आल्यापासून या गडावर महादेवाचं मंदिर पाहिलं, मारुतीरायांचं मंदिर पाहिलं, या पठारावर असणारे तलाव पाहिले आणि हे ठिकठिकाणी असणारे प्राचीन वाड्यांचे अवशेष पाहत असताना आपण निघालोय कोराई देवी मंदिराकडे.
गडावर असणाऱ्या एकूण 6 तोफांपैकी सर्वात मोठी तोफ म्हणजे ही लक्ष्मी तोफ. तटबंदी दरम्यानच एक अर्धवर्तुळाकार चौथरा उभारून त्यावर ही लक्ष्मी तोफ सेट केली आहे.
तटबंदी नजीकच असणारी ही जी तोफ आहे तिच्या शेजारीच एक फलक लावलाय की तोफेवर बसू नका. आता खरं तर हे फलक लावण्याची देखील गरज नाही आहे, पण काय करणार, आपली मजबुरी आहे तर फलक लावावं लागतंय. लाज वाटायला पाहिजे खरं तर अशा प्रकारचे फलक आपल्याला लावावे लागतात. ही स्वतःला समजण्यासारखी गोष्ट आहे, त्यामुळे बघा, विचार करा थोडासा.
गडाच्या वाटेत आपण गडावर असणाऱ्या गडदेवता कोराईदेवी मंदिरापाशी येऊन पोहोचतो. कोराईदेवीचं हे मंदिर एकूण 2 टप्प्यामध्ये विभागलं गेलंय. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची खूप सुंदर मूर्ती आहे. आईचं हे साजरं रूप पाहिलं की मन प्रसन्न होऊन जातं. मंदिराच्या दारातच असणारं तुळशी वृंदावन, त्या पाठीमागे असणारं महिषासूर मर्दिनीचं शिल्प व दगडी दीपमाळ हे सर्व आपलं लक्ष वेधून घेतात.
हे जे गडदेवता कोराई देवीचं मंदिर आहे, या गडदेवता कोराई देवीच्या नावावरूनच या गडाला कोरीगड असं नाव असल्याचं देखील सांगितलं जातं.
या विभागात तसेच या गडावर पूर्वी आदिवासी कोळ्यांचं वर्चस्व होतं. त्याच कोळी जमातीवरून या गडाला कोरीगड नाव असल्याचं देखील सांगितलं जातं.
कोराई देवीचं दर्शन घेऊन आपण जेव्हा बाहेर निघालो, मंदिराच्या जस्ट पाठीमागे तटबंदीला लागूनच एक वाट खालीच्या बाजूने जाते.
आंबवणे गावातून या कोरीगडावर येणारी दुसरी वाट तटबंदी दरम्यानच असणाऱ्या या दरवाजाच्या मार्गाने आपणास गडावर पोहोचवते.
आपण सध्या या गडाच्या दक्षिण बुरुजावर येऊन पोहोचलोय, जिथून आपल्याला या गडाच्या आजूबाजूचा विस्तीर्ण परिसर नजरेस पडतो आणि एकंदरीतपणे या गडांची बांधणी देखील त्याचसाठी केली होती. एक वॉच टॉवर म्हणून या गडांची बांधणी केली होती. या कोरीगडावर आपल्याला ठिकठिकाणी असे प्राचीन इमारतींचे, प्राचीन वाड्यांचे अवशेष, जशा प्रकारचे हे जोते आपल्याला पाहायला मिळतात. त्यावरून आपण एक अंदाज बांधू शकतो की या गडावर पूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती असावी. आपल्या शिवरायांचे गड किल्ले फिरत असताना तुम्हाला असा अनुभव कधी आलाय का की अचानकपणे गडाच्या एखाद्या भागावरून शिवरायांचा एखादा मावळा निघतोय आणि पायी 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 जात असताना अचानकपणे तो गायब होतोय? मला आलाय. नाही म्हणजे मी अशी एक रील बघितली सुद्धा गडाची, ज्या रीलमध्ये त्या क्रिएटरनी असं दाखवलंय की त्याला अचानकपणे शिवरायांचा मावळा दिसायला लागला आणि तो पायी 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 जात असताना अचानकपणे गायब झाला. आपल्याला माहिती आहे की आपली मराठी लोक शिवरायांच्या प्रती भावनिक आहेत, शिवरायांच्या प्रती मनामध्ये भावना आहेत. अरे पण त्या भावनांशी किती खेळणार आहात तुम्ही? जो मावळा दाखवताय ना तशा प्रकारचे मावळे एखाद्या संस्थेतर्फे, एखाद्या संघटनेतर्फे गडावर ठेवलेले असतात, जेणेकरून त्यांना पाहून तरी, निदान मावळ्यांचा पोशाख पाहून तरी गडावर येणारे जे पर्यटक असतात ते थोडेशी इज्जतमध्ये राहतील, एडेचाळे करणार नाही. पण मग तुम्ही त्याचा असा खेळखंडोबा करणार आहात का? बरं ठीक आहे, चला एक वेळासाठी मान्य केला की तुम्हाला दिसणारा मावळा असा पायी पायी चाललाय, पण मग तो हातामध्ये अशा प्लॅस्टिकच्या बाटल्या का घेऊन चाललाय? मावळे प्लॅस्टिकच्या बाटल्या वापरत होता? अरे काय म्हणजे किती लोकांच्या भावनेशी खेळणार? शिवरायांच्या प्रती आम्हालाही प्रेम आहे, तुम्हालाही प्रेम आहे, पण त्याचा असा खेळ करू नका. किती काही झालं तरी शिवराय इथं घेण्याचं नाही तर इथं घेण्याचा विषय आहे, एवढं लक्षात राहू द्या.
1657ला शिवरायांनी हा संपूर्ण परिसर काबीज केला. त्याचवेळी हा कोरीगड देखील स्वराज्यामध्ये दाखल झाला. पुढे इसवी सन 1818मध्ये इंग्रजांनी या किल्ल्यावर हल्ला चढवला, पण तब्बल 3 दिवस लढून देखील किल्ला काही ताब्यात येत नव्हता. अशावेळी वैतागलेल्या कर्नल प्रॉथरला प्रश्न पडला होता, पण त्याचं दैव बलवत्तर म्हणून इंग्रजांच्या तोफेचा एक गोळा गडावरील दारू कोठारावर आदळला आणि झालेल्या भयंकर स्फोटामुळे गडावर आगीचं साम्राज्य पसरलं. गडावर मोठ्या प्रमाणामध्ये प्राणहानी झाली व अखेर मराठ्यांना शरणागती पत्करावी लागली.
गडाच्या उत्तर बुरुजाकडे जाताना या तटबंदीला लागूनच इथे खाली एक वाट जाते, आपण जाऊन पाहूयात तिथे आतमध्ये काय आहे ते.
उत्तर बुरुजाकडे जात असताना तटबंदी नजीकच आपल्याला हे भुयारी टाके पाहायला मिळतात.
आणि याच्या जेव्हा आपण शेजारी जातो, याच गुहेच्या शेजारी आणखी एक I think पाण्याचं टाकं आहे, पण हे पूर्णपणे कोरडं आहे. इथे आपल्याला हे छोटे छोटे पाण्याचे टाके पाहायला मिळतात. म्हणजे ओव्हरफ्लो होणारा तिकडून वरतून येणारा पाणी या टाक्यांमध्ये येतो आणि या टाक्यांमधून ओव्हरफ्लो होणारा पाणी इथे आउटलेट केलेलं आहे, त्या आउटलेटच्या माध्यमातून गडाच्या बाहेर फेकला जातो. तर अशा प्रकारचं हे स्ट्रक्चर थोडंफार आहे इथे. तर हे पाहून झालं आपलं आणि आता आपण सरळ उत्तर बुरुजाकडे जाऊयात.
हे सर्व पाहून घेतलं आणि आपण गडाच्या उत्तर बुरुजाकडे जाऊन पोहोचलो. सवासनी घाटाच्या माथ्यावर प्राचीन घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी एक टेहाळणी बुरुज म्हणून बांधण्यात आलेल्या या कोरीगडावरून स्पष्ट वातावरणात तुंग, तिकोना, माथेरान, प्रबळगड, कर्नाळा, माणिकगड असा विस्तीर्ण प्रदेश अगदी स्पष्टपणे नजरेस पडतो.
या तटबंदीवरून पूर्णपणे गडाला फेरा मारत असताना आपण गडाचा दक्षिण बुरुजही पाहिला आणि हा गडाचा उत्तर बुरुजही पाहिला आणि अशा प्रकारे आपला या कोरीगडाचा फेरा पूर्ण झालाय. आता आम्ही आमचं काम केलं, आता तुमचं काम बाकी आहे. जर तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आणि आम्हाला प्रोत्साहन म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि आपल्या आजच्या व्हिडिओचा कोणता पार्ट तुम्हाला आवडला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.